पल्ला, मी कमिटी मेंबर, माजी कमिटी मेंबर, आता रहिवासी आहे मी तिथला. तर मला हे सांगायचं आहे तुम्हा सगळ्यांना पत्रकारांना की आमची आवाज ही शासनामार्फत शासनापर्यंत पोहोचवावी, लवकरात लवकर पोहोचवावी, जेणेकरून रिडेव्हलपमेंट हा लवकर होऊ शकेल. आणि ही शाळा जेवढी आम्ही उपसंचालक, संचालक, शिक्षण विभाग, मंत्रालय या सर्व ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो, सर्वांचे लेटर दिलेले आहे. ती योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी आणि आमचं रिडेव्हलपमेंट लवकरात लवकर व्हावं. आणि काय ती हा हा हे जे हे हे तुम्ही लवकरात लवकर पोचवा.
किती वर्षापासून हा प्रश्न तुमच्यासमोर?
हा गेली 20 वर्ष झालेली, 1960-61 साली, म्हणजे जवळजवळ 60-61 वर्ष झालेली आहे या बांधकामाला.
शिक्षण विभागाचं काय म्हणणं आहे? शिक्षण विभाग काय म्हणतो?
शिक्षण विभागाने सगळ्या नोटीस दिलेल्या आहेत, सर्व प्रकारच्या नोटीस दिलेल्या आहेत. काय हे अनधिकृत आहे. 268ची नोटीस आहे बांधकाम विभागाची, शिक्षण विभागाची उपसंचालकांची नोटीस आहे, मंत्रालयाची नोटीस आहे, सगळ्या बाजूने नोटीस आहे त्यांना.
हायकोर्टाने पण डिसिजन
हायकोर्टाची 2009 साली हायकोर्टाने बी सांगितलं की अनधिकृत आहे म्हणून. त्यांना सभासद सभासद
आणि याच्यावर कुणीही कोणतंही प्रशासन काही निर्णय घेत नाही.
काही निर्णय, ठोस निर्णय घेत नाही. लवकर लवकर ठोस.
मग त्याच्यामुळे किती घरांचा प्रॉब्लेम होतोय?
हे जवळजवळ 74 घरांचा हा प्रॉब्लेम आहे.
बरं, काय काय आता तुम्हाला तिथे प्रॉब्लेम होतोय?
आम्ही रिडेव्हलपमेंट करायला दिलेलं आहे. बिल्डर आम्हाला सध्या रेंट देतोय, पण यांनी खाली लवकर नाही केलं तर रिडेव्हलपमेंट होणार नाही.
हं.
मग आम्ही काय करायचं? याच्या अगोदर दोन बिल्डर असेच गेले.
ठीक. तुम्ही काय बोलणार आहात?
बोला.
नाही नाही, आमची एवढीच विनंती आहे अण्णा मोहोळ साहेबना आणि त्यांना जे पण आम्हाला जे मिळालं ते हां, ह्याचं काहीतरी निर्णय घेऊन लवकरात लवकर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या परिस्थितीला बघून जरा आमच्या ह्याच्यात हे वयानुसार विचार करा की आम्ही काय कुठं जावं असं.
जो जो शासनाने निर्णय घ्यावा लवकर. आता आमचं वय काय झालेलं आहे, वयाचा तरी विचार करा. कुठं जावं राहायला? या 70 लोकांनी कुठं जायचं, सोसायटीच्या लोकांनी राहायला?
हां, हे बघ, आमचं हेच म्हणणं आहे की आमच्या हे सगळ्याच्या हितवर आहे, त्या सगळ्यांच्या फेवरवर तुम्ही जरा काहीतरी निर्णय घेऊन काहीतरी यांनी स्टेप घेऊन जर हां, शासना
हे आवाज उठवावी शासनाला तुम्ही.
तुम्ही अनेक प्रशासनाच्या चौकट्यावरती गेलात आतापर्यंत, पण कुणी काही आवाज दिलेला नाही.
आवाज म्हणजे काय, ते म्हणतात हां ठोस आम्ही कारवाई करूया, आम्ही करायला लागलोय, आम्ही करायला लागलोय, हेच आहे अजूनपर्यंत.
कारवाई होईल. कारण
आता बघा, हे 15 वर्ष झाले, 15 वर्ष काही साधी गोष्ट नाही आहे. हे बघ असं हे आले तर तुम्हाला दाखवीन, जीवाची धमकी, आमच्या मुलांना धमकी, सगळे.
बाबत मारता
हे बघा, हे बघा, असं धमकी द्यायची आणि आम्हाला ना असं तुच्छ, माझ्यावर काही पण असं शिव्या गाळ्या, माझ्या फॅमिलीवर काही पण शिव्या गाळ्या करायच्या, ह्यांची अशी गोष्ट. मी आहे बघा, मी बघून एवढे ते लोक आहे ना खालून आलेले वर अशीच लोक असणार, गुंडे लोक असेच असणार ना, त्यांची भाषाच तशी असणार. आम्ही काय करू, आमची भाषा तशी नाही आहे, आम्ही असं बोलणार नाही. त्यांची भाषा असून दे, हा.
एक शेवटचा प्रश्न विचारतो.
चला ठीक.
आपल्याला म्हणजे अशी माहिती पण आहे, आपली ही जी सोसायटी आहे, ही सोसायटी व्यवस्थित रेग्युलर काम करते आहे का? सगळे त्याच्या नियमाप्रमाणे काम करते का सरकारचं सोसायटी आपली
कोण? हां.
हो जी,
हाऊसिंग सोसायटी आहे,
हां.
येस,
नियमाप्रमाणे आहे?
हां.
हो हो, सगळे रजिस्टर आहे नियमाप्रमाणे
चला
आणि
नाही, पण जी त्याची
ठीक आहे.
हां,
आहे.
प्रोसिजर असते
सगळं ऑडिट आहे, ऑडिट
प्रोसेस आहे, ॲडिट आहे,
जिल्होपनिबंध करते,
आहे, त्याचं ऑडिट आहे.
सगळं आहे.
कारण एक असा आरोप होतो तुमच्यावर की तुमची सोसायटी
हां,
नाही
बरखास्त काय झाले तर काही आरोप आहे ना
प्रॉपर काम करत नाही.
नाही नाही, असं काहीच नाही.
तुम्हाला?
ऑडिट होतं ना.
बरखास्त होण्याचं कारण काय होतं?
सोसायटी बरखास्त केल्याचं पण अशी माहिती आहे.
ह्या लोकांनीच हे केलेलं आहे ना की बरखास्त करावी आणि
नाही
तुमच्या बाजून नाही,
मग
नाही, त्यांची मागणी ठीक आहे, पण शेवटी कारवाई कोण करते?
तुमचं का केलं होतं? का असं नाही होत?
धर्मदाय आयुक्त किंवा जिल्हा परिबंधक कारवाई करतात.
बरोबर बरोबर.
त्यांनी कारवाई केलेली आहे का सोसायटीवर? बरखास्तीची कारवाई केलेली आहे का सोसायटीवर?
सोसायटी आता बरखास्त आहे, त्याच्यावरती नवीन आता आम्हाला हे कार्यकारी नेमलेली आहे आणि हे करायला सांगितलं आहे.
कार्यकारिणी नेमली आहे का?
पण कार्यकारी नेमण्यासाठी
नाही, त्याच्यामध्ये ऑर्डरमध्ये काय लिहिलं? कुठल्या कारणामुळे यांना रद्द केलं होतं?
सोसायटी
कारण असं काही दिलेलं नाही त्यांना,
नाही, कारण दिलं असेल ना बरखास्त करायचं
आणि त्याच्यात स्पष्ट लिहून येतं कारण.
स्पष्ट नाही तसं काही दिलेलं
ते
तसं काय नाही,
का नाही
बरखास्तीचं कारण नाही आहे.
कारणच नाही दिलेलं आहे.
नाही.
आणि आम्ही ते पण सगळं विचारणार आहे.
नाही दिलं. म्हणजे कुठं प्रत्येक ठिकाणी दबाव, प्रत्येक ठिकाणी दबाव आहे.
कुठं प्रत्येक ठिकाणी आम्हाला असं नाही, तेच आम्हाला कळत नाही का.